चला आता याच्या ना घरीच जातो. शिरपे तू ते कुलूप लावून गेलाय. हा आता कुठं गवसल? रानात गवसल ना? बरं तो का रानात येतो मी, सोडणार नाही तुला आता. म्हणजे तुला दोस्तीलाच करू राहिला काय मावाले? हां महापुरुष पंगा घेतो का तू? बरं पाच चल.
आयला. पाणी मारलं नाही बहिणी सुईचं, मोकळ सिमेंट वाया घातलं नाही.
ऐ, आले मी.
तुझीच वाट पाहत होतो कवाच.
हात तर दे आता मला.
हं? मी काय म्हणतो
अरे हात म्हणजे मला यायचंय.
मी काय म्हणतो आता हा रूम आहे ना, हा स्पेशल दोघांकरता राहणार आपल्याला.
अरे कस कसलं रूम हे? काय टाकलं याच्यावरती मेन कपड आणि रूम म्हणतोय, आणि ते पण म्हणतो स्पेशल रूम.
अरे काम चालू आहे. मग होईन ना का ते लगेच होतं का? तो काय ल- पुष्टाचा बनवायचा का लगेच एक दिवसात तयार करा?
बरं हे किती दिवस चाललंय हे काम, कधी होणार?
अरे ते ग- गौंडी गुतले ना बाहेर ते आता ते ना हे घरकुल आले ना, तर आता घरकुलाचे काय पैसे आणि काय आपले पैसे टाकून मस्त एक अं, बंगला बनवून टाकू.
हम्म. बरं मी काय बोलते, दुपारची वेळ कोणी बघत नाही, चल की आतमध्ये.
हं. चाल ना मग, मी तेच म्हणणार होतो, पण म्हणलं आता तुला चालेल टाइमपास.
कसलं माझं काही टाइमपास असतो व्हय?
ये बाबा बाबा.
काय हे कसं बसायचं ह्याच्यामध्ये? हा
अरे तरी मला माहित होतं तू येणारच आहे, तुझ्या करता मी सगळी सोय करून ठेवली इकडं मधी.
अरे बाबा तुझ्या ना खोप्यामध्ये खोपा आणि घरट असं झालं.
आहे याच्यातच लय मजा, या- याच्यात जी मजा आहे ती दुसरी कुठं मजा येते.
हो ना? अरे तिकडे काय करतोस तू? इकडे ये, इथं मला बसता येत नाहीये.
बरं जाऊन दे.
बरं मी काय बोलते, अं,
हम्म. रूमवर गेलं तर तिथं पोलिसांची भ्याव राहते, इकडं कोणतं भ्याव आहे का?
हा ते तर आहेच.
हां, एकदा का रे आपण रूमवर गेलो आणि ती रेड पडली होती तिथे लॉजवर.
अ, हा बापरे, ते तर लय डेंजर काम होतं बघ.
हम्म?
मी तर एवढी घाबरली होती ना, तुला काय सांगू, खूप घाबरली.
अय मी त्या बिताडावरून उडी फेकली, बिताडावरून डायरेक्ट बिताडावरून उडी.
हम्म. आणि मला टाकून गेलास नाही का, नालायक माणूस, मला टाकून गेलास.
हां. हम्म? अरे मग आता मग दोघं संग दोघांना धरून नेलं असतं तिने.
हा बरं मी काय बोलते माहिती का, अं, अं, मला ना आज की नाही पिक्चरला जायचं होतं रे, पण तू इथे बोलवलंस नेहमीच्या जागा.
हम्म. अरे जाऊ ना आधी, हा आधी हा पिक्चर पाहून मग त्या पिक्चरला जाऊ.
पिक्चर पाहायचं आहे का?
हम्म?
पिक्चर पाहायचंय?
हम्म?
पाहायचं आहे का पिक्चर?
जाऊ ना त्या पिक्चरला काही.
जाऊ दे, मला की नाही तुझी लय आठवण येते तर खरं सांगू तर.
आणि मला नाही तू येत का?
हा, तुला कधी आठवण येते? मी प्रत्येक वेळेला फोन करते तेव्हाच तू फोन उचलतोस, नाही तर तू मला करतच नाहीस.
अरे कळत नाही म्हणजे मला कधी रिचार्ज राहत नाही माझ्यामध्ये.
हम्म.
हम्म?
पण तू किती चांगलं, तुझ्याकडे रिचार्ज नाही राहत आणि मला रिचार्ज करतोस तू खरंच,
<laughs> हा, मग तो किती जीव माझा.
म्हणून तुम्हाला लय आवडतो खरं सांगू तर.
आणि तू तू नाही मला आवडत नाही का?
हा आवडतं की.
<laughs> मी तुला आवडतो, तू मला आवडती.
हम्म.
आणि ते नवा काय ते तो बंकर बाबे त्याच्या मागं नको लागू.
बाब्या, बाब्याचं सोड.
हा.
अरे तर काय त्याच्याकडे पैसे जास्त आहेत ना जरा.
नाही पैसे काढून घे, पण त्याला हात नको लावून दे जाऊ.
तसं चांगला आहे रे तो.
नाही काय चांगले.
नाही नाही, प्रेम करतो तो माझ्यावरती.
अरे तो लय ठिकाणी जातोय.
हो खरं की काय?
हम्म. उगीच आजार व्हायचं काम आहे.
पण तो तर मला म्हंटला की माझं लय प्रेम आहे तुझ्यावर.
कोणता? अरे तो त्यानं लय बाया ठेवली तुझ्यासारख्या अशा, तसं मी तोवर एक ठेव प्रेम करतो.
काय बोलतोस, किती चांगला आहेस तू शिल्पा, खरंच लय चांगला आहेस.
हम्म, हम्म. मग हम्म, हम्म, हम्म. नाही नाही ते आहे ना, तो एखादा आम्हाला कसं तो जर असला तर मग मी तो काही पाहणार नाही.
नाही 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 नाही, अ- असं करू नकोस ना. बरं एक काम करूया, तो फक्त मित्र आहे रे माझा.
हम्म. हा मित्रच आहे फक्त.
हा हा हा.
शिरपत बाहेर ये रे.
बाब्या आहे का?
शिरप्या
अगं बाई. बाबा तू अ, बरं आहेस ना? अरे काय झालं, बरं आहेस ना?
तू काय करू राहिली का?
अ, ऊन लागत होतं ना, मग अ, घरट्यात बसलेलो आम्ही.
हा का?
<laughs> बाहेर आहे ना.
ये ना बाहेर ये ना.
हम्म. अ, तू अ, इकडे कसं काय अचानक?
या नाला का आलो ना.
मालकाकडे?
हम्म.
याला काय झालं रे?
नालायक म्हणजे
ये इकडे
काम दिले मी.
ये. धंदे का पण शिकला तू?
का काय एक घरकुल मजूर झाले मला.
काय नाही नाही कोणाचं ते घर कुला देस कोण रे तुला सतरा होते मंजूर.
ये मग मग
मला काय घेणं तू अशी तू काय काय?
तू तिच्यावर जळतोय मला माहिती. तुला ती तू तेच जळून राहिले. मला घरकुल मंजूर झालं, तुला झालं नाही. तुझी न्याती माता चांगली नाही.
अरे बॅग बंगला बांधील, मला काय घर कुलाची गरज आहे?
इकडं बंगलाच बांधणार आहे.
हा, व- बांध ना, आनंद आहे ना आम्हाला.
हा.
पण नीट काय करता, नीट करायची.
मी काय काय केली, काय केली?
हा त्या पोराला दापायचं नाही तुला?
कंच्या पोराला?
तो पोराला त्या सम्याला काय केलं म्हणजे?
ते त्यानं काय केलं? काय केलं त्यानं?
हा म्हणजे तो माप तो तो पोऱ्या महापुरुष संग काय प्रेम करू राहिला का?
काय केलं?
हा
माझा पोरले सजन नाही. तुझ्या पूर्ण महापोरला मोनी टाकेली काहीतरी.
हा का?
म्हणून टाकले.
हा.
म्हणजे पुरी मोनी टाकी का?
मग महापोरात एक नाही.
हा कोणतो आहे ना?
हा तवा तुझ्या पोरला आवडलाय.
म्हणजे मी गावाच्या बाहेर राहतो का?
अरे महापोराचा ना कसारखी तुझी पोर नाही, तुझी पोर भाडं सुटली महापोराला बाळ.
हा आणि तू आहे ना आता एक सांगतो तुला, तू अजूनही समजून सांगतो पोराला, नाही तर लय वाद मोठा होईल.
तू काय करशील? तू काय करशील?
काय करशील?
काय करशील?
अरे भांडू नका ना.
तुला पाहायचंय का?
तू काय करशील?
अरे बापही नालायक आणि पोरही नालायक ना.
अरे नालक नको म्हणून, नालक बिलक कंच सभे.
मग मग तू कोणता सभ्य आहे? तू कोणता सभ्य आहे? ही बाई घेऊन बसला मधी. हा हा एक बायको एक दावाली नाही चांगला आहे का तू?
ए ए ए नीट बोला. बाई अ, बाई म्हणजे काय?
आमची मैत्री आहे जुनी.
हा ए तुला तुला काही लाज वाटली पाहिजे ना?
हा हा, मैत्री आहे आमची.
हा काय नेट बाय
हे बघ बाब्या, तू तोंड सांभाळून बोल, समजलं ना?
हा आम
काय घडायला मागवाय?
हो
आम्ही दोघं जण मिळून तुला रेसू.
हा
हा बरोबर आहे.
हम्म काय जण कोण आहे तू आमच्या क्षेत्रात आलाय.
हा
हा
हा, आमच्या क्षेत्रात आहेस.
आणि तुला एकच समजून सांगतोय, परत महापुरीच्या वाट्याचा गेला तो पर्या तर मग तुला सांगतो सोडणार नाही दोघायला पण बापल्या काही.
काय? हम्म तूही पोर सारखी मिसकॉल करते मग पोरला
हा अरे गावात तुमच्या दोघायचं रोकड डाऊन आहे बापल्या कायचं.
कोणचं
हा तुम्ही काय रे चाजूकपणा करत्या? हा आणि आमच्या घराण्याचं नाव जर घ्यायचं ना तर तुम्ही राहणार सुद्धा नाही घरा मग गावात.
तुमच्या कोणतं सज्जन आहे? हम्म. आणि तू काय करशील?
हा काय रा करशील ना तुला दाखवूनच देतो मग.
काय करशील तू? तू काय करशील? हा दाखव कोणची.
तो पोराला म्हणा घे फक्त गाठ आपली आता. हा
अरे रिशीला जर पेटलं ना तूहीच पोर मा पोरला बायको करून दाखवीन मी.
हा कोण तू?
हा केली म्हणून समज.
जाय कोण? हा जाय पाहू
हा
अ- अरे भांडताय कशाला? त्याच्यातून काहीतरी मार्ग काढा ना, असं काय करताय?
काय मार्क येडा येडा आणून देऊ का कॉपीमध्ये? तो सारखं आहे का आम्ही?
चॅम्पे चॅम्पे तुला नाही तुला नाही माहिती, पोऱ्याला ना वीस हजार रुपये देतो आणि हिची पोरं हिची पोरं ना
हा म्हणजे म्हणजे तू त्याच्या बापा संग आणि आणि त्याच्या पोरा संग माही पोर पाठवू का?
असं असं नाहीये रे बाबा, असं नाहीये.
हा मग मग तू काय म्हणले चांगला मार काढू?
मी अ, चांगला म्हणजे भांडू नका, तुम्ही चांगले मित्र आहात ना म्हणून म्हंटल मी, दुसरं काही नाहीये.
हा मित्र असला तर गेला उडत. मित्र काय माहिती का, बाहेरची बाहेर म्हणजे फार महाघरापर्यंत म्हणजे पोराच्या त्या महापुराला त्रास द्यायला लागला का?
अरे पण चुकी दोघांची पण असेल ना, तुम्ही का भांडताय?
हा
बरं मा पोरला हौस तुझ्या पोरला हौस नाही का?
काय माई पोर शिकती महापुराला तर सांग नाही.
तुझ्या पोरला जायचं हौस आहे.
अ-
हा
मग शिका तिचं शिक्षणावर लक्ष नाही
अरे
हा ना
तिची,
अरे पण बाबूराव टाळी एक हाताने वाजते का मला सांग पाहू?
म्हणजे
म्हणजे दोघांचं पण काहीतरी असल्याशिवाय असेल का?
पण हा सारखा जर तिला त्रास देतोय मग काय करील पोर? हा काय करील?
म्हणजे देऊन टाक महापोराला
हा ना आम्ही येडे जाऊ नाही काय
मला सांग, पोरगी म्हंटली का असं की तो सम्या त्रास देतो म्हणून?
म्हटले ना मग रडली ती पोर आई समोर मा समोर.
काय आहे?
हा
तसं पण महापोराला केले रे बघ.
तो पोर आहे ना क्लिअर
अरे कोणत्या बायकाचा वर तोंड करून पाहत नाही, खाली कोण
हा सम्या चांगला आहे.
नाही बरोबर बरोबर.
घालून चालत तुझी तो आहे ना हिच्या.
तू ना तू नाही का आता गावात प्रत्येकाला म्हणते मी वर तोंड करून कोणा का पाहत नाही. बरं आता कॉप्यात घालतो बाया. हा ए काय बसले नव्हते का?
ए तू तोंड सांभाळून बोला, आम्ही बसलेलो तिथे. हो.
आणि मारी डवळा डवळ करत होते ना बाब्या असा बाब्या तसा. हा हा
असं काही नाही रे, तू माझा मित्र चांगला आहेस ना, असं काही नाहीये. अ,
मी काय करतो वीस एक हजार रुपये देतो पोऱ्याला, जाऊन दे फिरायला बाहेर.
हम्म आणि कोण कोणाबरोबर? सोनू बरोबर?
तो बरोबर जा घेऊन.
माझ्या बरोबर?
नाही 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 रिस
हा दोघे बापले तो बरोबर होते
ते आम्ही बघू आम्ही.
रि रिसीला जर लागलं ना तू तुझ्या पुढला मा पोऱ्या कधी घेऊन पळ कधी घेऊन पळ.
तो सांगत राहू तो. हा ए तू जाय रे काय मार तुला काय घासायची घास माझ जाय लाव फक्त पोरीला हात, पोरीला हात लाव.
हा हा तू घरामध्ये कोण उठ, अरे घरात कोण उठतो?
हा तुला घरातून बाहेर काढील मग पाय.
हम्म
अरे शांत राहा रे बाबा, शांत राहा.
हा आता कसा कोपीतून बाहेर काढला तसा घरातून बाहेर काढील.
हम्म हा
तू सारखं सारखं तेच काय बोलतो?
हा मग बरोबर आहे ना?
तू रीती तू रीती अंगी नाही बाहेर निघणार, तुझ्या पुढे टेबलवर राहून निघन तू.
हा हा ना बर पाहिल पाहिल मग तिला छाटील मी, तिला छाटील.
मग तुला काय करायचं कर तिकडं. हा ना छाटायच्या बाद पुढंच आहे छाटायला, छाटणारी लगे गेली.
हा हा ना बर भेट तुम्हाला.
जाय जाय वय
नाही अ, ऐक ना बाबूराव, तू काय वाईट नको माणूस माझ्याबद्दल.
जाऊ दे रे, चल आपलं आपलं चल.
गेला. अरे काय हे?
मोसममध्ये गाडी आली तिच्या आली त्यामध्ये झालं ती पुताक. हा एवढ्यात आपलं उरकून गेलं असतं.
बरं चल चल. हो ना.
आपल्या तिकडे झाला टाईम पिक्चर पाहिला.
ए मी काय म्हणतो ऐक ना.
ए, आला का तू? बरं झालं बाबा.
हा ऐ माझा बाप मला म्हणे बाबूरावला भांडला म्हणे.
हे काय? हो का?
हा काय तू काय घरी सांगितलं काय?
मी नाही सांगितलं.
मग
ती बाजूची काजल मावशी आहे ना, तिने जाऊन मम्मीचे कान भरले आणि ते मम्मीने पप्पाला घरी आल्या आल्या सांगून दिलं नाही का.
बापरे.
एवढा हंगामा आमच्या घरी बी नाही का पूर्ण.
अच्छा,
ते म- पप्पा एवढे चिडून गेले, बापरे, मला तर एवढी भीती वाटली.
पण ऐक ना, आमच्या दादाला खुश झाले.
हा का? हा खरं?
हा मला म्हणे तू घाबरू नको, माझ्याकडून वीस हजार घेऊन डायरेक्ट गोव्याला हानी म्हणलं निघून जाय म्हणे.
हा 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 का? म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नाही का?
नाही त्यांना काय प्रॉब्लेम आहे.
आणि माझे आई वडील नाही ऐकत आहे ना.
अरे या बरोबर ऐकतील ते. म्हणे काय करा म्हणे, तुम्ही डायरेक्ट हानिमून करून टाका.
क- हो का?
हा डायरेक्ट हानिमून करून टाका म्हणे, टेन्शन घेऊ नका म्हणे.
हो का?
आणि ते दहा हजार रुपये टाकले, अजून दहा हजार टाकणार संध्याकाळी ते.
हम्म. हो का?
हा ते म्हणे उद्या आहे ना निघा म्हणे, पहाटे असं गुपचूप निघून जायचं म्हणे.
हम्म. पण मग माझ्या घरच्यांना माहिती पडलं मग पप्पा तर.
म्हटलं माहीत गेले माहीत पडेल ना, आणि मरून आले जाईन माहीत पडलं पडलं.
हा हो ते आहे.
टेन्शन काय घेते एवढं.
हम्म.
बरं मारलं बिरलं नाही ना?
मारलं नाही, पण पप्पांचा राग पाहून आहे ना आम्ही दोघे माहिले कितका घाबरलो ना, मम्मीला पण खूप टेन्शन आलं नाही.
हम्म. अरे राहत बापा असंच राहतो, बापाचं काम आहे रागवायचं. तू ये ना तुझ्या मम्मीला ते करायचं, ठीक आहे ना, मम्मीला पटवून ठेव.
हा.
हां हां हा ना.
मम्मीला पटवलंय, मम्मी आहे, मम्मीचं काही नाहीये, पण पप्पाला डेंजर आहे नाही का पप्पा.
बरं मम्मीला काही प्रॉब्लेम नाही ना, फक्त पप्पाला घाबरते ना.
मम्मीला काही, हा पप्पांचं खूप डेंजरस आहे नाही का.
हा त्यांना आहे ना आता ते त्यांना असं वाटतं का मी टुकारायचे, जाऊ दे त्यांच्या मनाने टुकारायचे, कारण त्यांना माहिती ना हा दिवसा इकडंच फिरत राहतो गावामध्ये.
हम्म. हम्म. तू बी सुधारण्याचा प्रयत्न कर ना, तू त्यांच्या नजरेत चांगला बनतच.
हां अरे मग यायला एवढं सुधारले बा, जसं प्रेम झालं ना तसं मी कपडे चांगले घालायला लागलो, नाही तर पहिले कपडे असे राहायचे मारायला.
हा. <laughs> बिना कपड्याचं फिरायचं का?
बरं ऐक ना, मला रातभर काही झोपच नाही आली.
हो का?
हम्म स्वप्न पडलं माहिती का?
हम्म. कशाचं? हम्म.
इतक्या पप्प्या गेले, इतक्या पप्प्या घेतल्या ना तुझ्या गालच लाल होऊन गेले.
चावट काही पण बोलतोच नाही का. हम्म. काही पण बोल.
तुला नाही पडत का स्वप्न?
ए, तुझ्यासारखं असे घाणेरडे स्वप्न नाही पाहत मी.
मग तू कशी पाहते? नाही नाही मी पाहत नाही, ते ऑटोमॅटिक पडतं ना.
हा. हम्म.
जे आपण आता करतो ते रात्री लगेच स्वप्नात येऊन जातं, राहिलेलं बस सगळं काम होऊन जातं स्वप्नात.
हो का? हम्म. हट. चांगलं स्वप्न बघते मी तसं.
अरे मी पण ते चांगलेच बघत होतो, पण ते आता लग्नाचे स्वप्नच पडणार ना.
हम्म.
जसं मला कालपासून माहीत पडलं ना तसं मी लय टेन्शनमध्ये म्हणलं आता हिला भेटू द्या त्या का नाही भेटू द्या.
हम्म. हो ना. हां.
आता कशी काय चुकांडी मारली?
आली ते मम्मी पप्पा शेतात गेले, म्हटलं चुकांडी मारून मी तुला सांगायलाच आली की रात्री काय झालं नाही का, एवढं महाभारत उभं करून ठेवलं त्यांनी.
हां हां का? आणि मग तू काय टेन्शन घेऊ नको, हे बा आपल्याकडे कॉपी आहे, जाऊ डायरेक्ट कॉपीमध्ये.
हम्म. हो का?
चला आता. हा मी काय म्हणतो, दादा मला काय बोलले, तू डायरेक्ट हानी म्हणून करून टाक म्हणे.
हं.
चला आता सोडायचंच नाही. हां चल ये, चल चल ना माहिती हे बघितलं तर कोण लागणार ये बस इथं
बापरे, हे कोणी बघितलं मग? ही काय जागा शोधली तू?
बस. अरे आमचीच आहे.
हो का?
हम्म
कोणी बघितलं मग काय करायचं?
पण नाही बघत रे.
बापरे.
हम्म मी काय आणतो आता, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही बरं का.
काय? नाही.
हां आपण मस्तपैकी इथंच भेटत जायचं.
हम्म. हो.
हा इकडे काही कोणी येत नाही, आलं तर हा आलं तर माझं दादाच येतो फक्त.
खरंच का? हो का?
हो
हम्म, हम्म.
कसं काय वाटतं ना तुला?
छान वाटतंय.
भारी वाटतंय ना?
हो, पण भीती पण वाटू राहिली नाही का मनामध्ये.
नाही घाबरायचं ना, एवढं घाबरून थोडी जमणार आहे. आता आपल्या हानी म्हणलं जायचं म्हणलं होतं, एवढं घाबरून.
हो.
एक काम कर, घे पडत थोडं ओढून घ्या असं घेऊन कर, जप जप जप.
हम्म.
बाई काय चालू आहे? हा
भारी वाटतंय ना?
हो,
भारी
रोज
छान वाटतंय.
वाटतंय.
येत आता बरं का, आपला रोजचा हात ताणका ठेवायचा.
हो का? हो.
असं बरं बरं बरं.
काय करतोय?
इथं कसं ओरडू नको ना,
शांत बैस ना, शांत बैस.
बापा बापा बापा, आता आहे ना, आता पाहतेच.
हालू नको ना.
तू का असं इकडे तिकडे हात लावतोय मला? शांत बैस.
हॅलो. हा, अहो बाबूराव, अहो इकडे या खूप इकडं. हा, तुमची पोर आहे त्या सम्याबरोबर, लवकर या लवकर या. अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं तर मग मध्ये काहीतरी चालू आहे त्यांचं. हा इकडंच इकडंच, लवकर या जरा. हा या या.
मी काय आता लय भाजी भाजी राहिली बाबा.
बोल ना. हो, पण मग कोणी आलं तर मला भीती वाटते, कोणी आलं.
हा तू अजिबात घाबरायचं नाही रे. थोडं हवा येते ना, थोडीशी हवा येते ना.
हवा येऊ दे ना थोडी, खूप गरम आहे.
ये ना बाहेर या. हवा घालतो तुम्हाला, या. इकडे पप्पा आले
पळ, पप्पा आले. आय, बापरे.
इकडे रे, बघ बाहेर.
पप्पा, ओ पप्पा, काय करताय तुम्ही इथे?
तू काय करतेस कॉपीमध्ये?
अहो काय बसली होती मी, गप्पा मारत होती त्याच्याशी.
हा
तिला तिला सांगत होतो ना कुठं कोणची खोली बनवायची, कुठं कोणची खोली बनवायची ते.
हा का तू आराखडा दाखवतो होता का खोलीचा?
हम्म आराखडा. हम्म.
अरे अरे बापही सारखा पोराही सारखा आहे ना.
हा मग चेहऱ्याला आम्ही ना, चेहरा आमचं एकदम सारखाच आहे.
फार लाजा सोड, लाजा सोडला का तुम्ही? नाही फार लाजा सोडला का तुम्ही? बाप काय करतो, पोऱ्या काय करतो, एकच ना एकच धंदा धरला का तुम्ही ना?
नाही ते नाही नाही ते नाही कुठं काय केलं ते मस्त तंबाटी विकायला जायला आज.
हा का?
हा
ते मग मी आला तू बाप तर कोपीत घेऊन बाई बसेल होता, आणि आता पोऱ्या माल पोर घेऊन बसला का?
हा का माझी गेली ना त्याच्यामुळं, मग त्याच्यामुळं दिली त्याने काढून, भांडण झालं त्यांचं आलं
कुठे गेली? काय बायमुळे भांडायचं तुम्ही?
नाही ना मग काय घामायला आला.
मग म्हणजे बाय म्हणजे तुम्ही हे समजलं का दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या बाय म्हणजे आपल्या समजल्या का काय तुमच्या स्वतःच्या?
हम्म?
मग
नाही नाही काही नाही, तसं काही नाही.
मग माय पोरीला कसं काय इकडे बोलायला तो
ती म्हणे मला काय कर म्हणे, म्हणे म्हणलं ये मग दाखवून देतो म्हणलं तुला.
कर म्हणा नाही.
अहो पप्पा, करमत नव्हतं म्हणजे
मन लागन ते चाल, <laughs> मन लागन तिकडं.
हा
मन लागत नव्हतं नाही का असं, म्हणून मी त्याला गप्पा मारायला बोलवलं माझ्याशी, बाकी काय काय.
हम्म.
आणि तू आई कुठे?
मम्मी शेतात गेली ना, आताच गेली.
मग आई सांग कावर गेली नाही शेतात?
मला कंटाळा येत होता आज, नाही गेली मी.
का शेतात जायचं का?
हा, मला कंटाळा येत.
इकडे फ्रेश वाटलं का तुला?
मला येत- बोलायचं होतं मला त्याच्याशी.
काय?
हेच की तुम्ही लग्नाला नकार का दिला मग आमच्या?
हा मग
हा हा ती चर्चा ते विसरलोच मी, ते विसरूनच गेलो होतो.
मग तेच बोलत होते मी. हा, मी त्याला तेच सांगायला बोलवलं होतं इथे.
<laughs> तिची मम्मी बी आली.
बाई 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 बाई, हे काय चालू आहे? काय करते?
काय काय पुरीला इकडे का बरं ठेवलं तो?
अहो मी नाही ठेवलं, मला म्हणे हे मी म्हणे मै- मैत्रिणीला जाऊन भेटून येते म्हणे.
हा आता ही मैत्रीण आहे का?
हा माझं काय अर्जंट काम आहे म्हणे, काय बोलते ते.
ही मैत्रीण आहे का?
मी तेच बघितलं बाई, हे काय अगं काय सोनाली, हे काय आहे?
अगं आई, काय मग तुम्ही दोघं का मानत नाहीये?
अगं अगं तुला एवढं सांगितलं, एवढं डोकं फोड केली तरी तुला ऐकायचं नावच नाही का?
मला लग्न करायचं त्याच्याशी.
तू काय करतो रे नेमकं धंदा काय करतो
हम्म, जातो ना रात्रीचं मी, नाईट करतो, नाईट.
रात्रीचा? नाईट ड्युटी का? हा, कोणत्या कंपनीत?
हम्म. कंपनीत नाही हो, लय भारी काम आहे ते बिझनेस.
मग
कंपनी कंपनी नाही आवडत मला.
ही गाड्यावर पेंट घेतली आणि रस्त्यावरले बुट्टे शेल लागेल आणि हे घालून हिंडतो का गावामध्ये आणि सांगायला सांगायला का सर्विसला आहे?
दोनशे रुपयाला, दीडशे रुपयाला. हा हा, मग थोडं चांगलं दिसलं पाहिजे ना. दादा
कपड्यांवर
हा
का रे?
माणसाचे काढते का बुटांवर?
का रे यायचा नालायक तर तो पोरानं.
शंभर बारा साहेब, शंभर बारा साहेब आमचं चालू काम आहे, त्याला मोर कटकट नको,
दादा
हा कटकट नको म्हणजे म्हणजे बघा मी आलो तर तू बाई घेऊन बसला होता मध्ये, बरोबर?
कटकट नको तुम्हाला. मग हा
आता मी आलो तर तो पोरा माय पोरीला घेऊन बसली रे. म्हणजे तुम्ही लाजच वाटल्या कुठं धरल्या कुठं? हा अरे एवढं कसं नालायक झाला म्हणजे तुम्ही गावामध्ये?
नाही नाही महापोर तसं नाही. अरे तुझ्याच पुढला हौस असेल गप्पा करायची,
नाही का तुला आवत होती का? तुला आवत होती का?
दादा तुम्ही जसं म्हणले ना, तुम्ही जसं म्हणले तसं करून टाकलं आता.
अहो पप्पा, गप्पा मारत होतो ना आम्ही, मग मग आम्ही प्रेम करत होतो, मग गप्पा मारायला काही प्रॉब्लेम आहे आम्हाला?
हा
फक्त गप्पा गप्पा.
गप्पा मारत होतो आम्ही फक्त.
अगं बाई
जाऊ दे मारतो गप्पा त्याला काय
मग काय?
किती सांगू या पोरीला. ओ शिरपतराव तुम्ही शांत बसा बरं.
जाऊ दे बाई, तो पोरीने जर आज केला तर तू जाऊ दिला असता का?
मग
हा
ते आहे म्हणा, पण मग आता काय, आता कुठं लग्न करायचंच आहे ना.
अरे तो पोराला कोणी बायको द्यायना म्हणूनच तू तो पोराला सांगितलं असेल का असं असं कर म्हणून एखादी पटव आहे ना.
काय
वय मला बी असंच वाटतंय.
नाही बरं, जोडायला बरं दिसतंय मला, पटला जोडा मला.
हा ना, तिकीट कन्फर्म झालं बरं का पार्टीचं, तिकीट कन्फर्म झालं.
हा मला तो जोडा पटला ना
ऐकलं का पा?
जोडा.
आयला मी म्हणत होतो का झाली तेव्हा नाणीच्या वाला दाब गई.
मला असं वाटतंय यांचाच प्लॅन असेल.
हा
आता तुम्हीच बोला काय बोलायचं, मी काहीच बोलत नाही आता.
या बाय मी काय होतो, तुम्ही काय फक्त आम्हाला एक बुलेट गाडी उठा द्या, तुमची बोर केली समजायचं आम्ही.
पा ऐका,
अरे त्या लायकीची आहे का तुम्ही बुलेट द्यायला?
ऐकलं?
हा
अगं मग थोडंफार तर देतातच ना, एवढं काय आता. माझी मी एकुलती एक मुलगी आहे तुमची, तर थोडं दिलं
तो जर गाड्यावरले बुट्ट वापरितोय, ते
मग.
कंचे
गाड्यावरली पॅन्ट वापरितोय.
नाही नाही
हा
तू काय म्हणत होती?
दुकानात मला दुकानातला.
बाराशे रुपयाची आहे ती, माहिती आहे
हा
आमची लव्ह मॅरेज आहे,
का? तुम्ही म्हणते दीडशे रुपयाला कुठे
नाही नाही
माझं प्रेम आहे, हा?
येत असेल.
आणि हे तर हुंडा
आम्हाला ओळखी का ते द्यायच्या?
हा
मागत. हा
अगं हुंडा नाही मागत आहे ते, एक
मग
मग काय मागत आहे?
तुम्ही फक्त मन मोकळं ठेवा.
एका मुलीला दिलेलं गिफ्ट असतं ते, हुंडा थोडी असतो तो.
हा हा गिफ्ट.
काय बुलेट का?
ती बुलेट चालली मागं बसल.
हा हा.
तुझं कसं डोक्यात येत नाही ग सोनाली?
अरे तुमचीच पोर चांगली दिसन, ती मोर गाडी चाली आणि त्या नवरा माग बसेल राहीन.
हा मग मग
शिरपतराव तुमचं सगळं सगळं प्लॅन लक्षात आलाय.
आणि अशी बी त्यांना एकुलती एकच पोरगी, काय करायचं तुम्हाला ठेवून?
या बाई त्यांचा पडलाय जीव, त्यांचा ताटातूट करू नका. उद्या एखाद्याने जीवाचं काय करून घेतलं काय करशाल तुम्ही?
अहो जीव पडला तर मग हे काय मागू बुलेट आणि हे ते का मागू राहिले मग? हा हा
बरं नका देऊ बुलेट, द्या लग्न करून चला. लग्न
बोला की तुम्ही बोला आता काय बोलायचं.
लय या पुरीनं लय खाली पाहायला लावलं मला, इतकं नालायक घर पाहिले या पुरीनं.
मी
तुम्हाला आता पर्याय बी नाही, करूनच द्यावं लागलं लग्न, त्याशिवाय पर्यायच नाही.
मी तुला देणार नाही भाऊ, माय पोर वाटलं येरीत लुटू देईल पण तुला देणार नाही.
बरं का
हा
अय सामा तशी काय नाही ना गडबड होईल झालं का मग आता बरं
हा झालं ना सगळं. हम्म.
अगं
काय म्हणलं? हा
अगं बोलणं चालणं झालं का?
बोलणं चाललं सगळं झालं बा असं. हम्म हम्म जे करायचं ते आम्ही पद्धतशीर करून घेतलं.
आम्ही बोलत होतो ना इथे, बोलणं बोलत होतो आम्ही फक्त.
किती महिने
अहो ऐकलं काय काय म्हणू राहिले?
हा, मग त्यांच्या ताब्यात आहे ती.
आता काय करायचं? तुम्ही माझ्यावर ओरडत होत्या
आता काय, आता आपण उंदराच्या गोळ्या घ्यायच्या आणि एका कोपऱ्यात झोपून राहायचं दोघांना.
लग्न वाहून द्या मग खा गोळ्या तुम्ही. लग्न वाहून द्या.
नाचा कुदा मस्त पैकी.
कारण त्याचा पोरा त्याला त्याच्याकरता सोडेल गावात. महिने टिपवायला, महिने हा महिने विचारायला आहे.
आणि तुम्ही माझ्यावर ओरडत होता.
मग तो आणि वर बावदाचे तो काम नाही का, पोर कुठे शान खायला जाते म्हणून.
अहो मी किती लक्ष दिलं,
हा?
एक काम कर ना भाऊ,
काय करू?
शान नाही खाती बाबूराव,
चल मध्ये, चल मध्ये, चल
जाऊ दे जाऊ दे, यांना
शान नाही खाती
मग
भांडत बसू दे.
ना
केळा खाते का?
आ, चल इकडं. आय, बघितलं ना?
काय काय झालं?
तिला म्हणलं चाल मध्ये, काय रिकाम भांडत चल.
आता
ए ए तुला कळत
हा
अहो आई बापाच्या समोर
काही? म्हणजे तू काय चेष्टावर लावून राहिला का? हा
बसलो असं मग तुम्ही बोललं झालं असतं तोपर्यंत आम्ही आलो असतो मधून.
शोभतच नाही काय.
नाही तर ते त्यांचंच आहे,
आईला काय नीट अरे रे रे
हा
त्यांचंच होणार
देवा.
काय पोरग आहे पाहिलं का?
आहे.
हा त्याला मान तरी आहे का की आई बापासमोर कसं वागावं? हा हे हे
मग ब- गप्पा मारले असते आम्ही.
म्हणून सांगते द्या ना माझं लग्न त्याच्यासोबत करून.
हम्म.
का तुम्ही असं वागताय?
बोला बाई आता तुम्हीच बोला, मी काहीच बोलणार नाही.
जाऊन दे परत जोडा लय भारी दिसतो मला लय छान.
फोटो टाकाय ग्रुपला, फोटो एक काढून टाकून द्या.
नाही नाही वावणी टाकू ना मग.
हा
म्हणजे लग्न लावून राहिला की लगेच?
नाही नाही
मग
जोडा पहिल्यांदा जो, जोडी नाही पहिल्यांदा भेटलं ना.
जोडा पाहिला ना, पाहिला ना, पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा, आशीर्वाद असू तुम्हाला.
<laughs> आशीर्वाद.
पाच पोरं हो
तुम्ही पैसे द्या ना तुमच्या पडत ना, पैसे दिले त्यांच्या पडून.
बघा, पाच पोरं हो, मी आशीर्वाद देऊन टाकले त्यांना.
काय करायचं सांगा आता. म्या काय म्हणलं ऐकलं का?
हा
आता हे डोळ्यांनी एवढं सगळं पाहिलं, सगळं पाहिलं, काय करायचं आता? आता आपल्यालाच माघार घ्यावी लागेल.
तुम्ही काय काळजी करू नका, पोर नातवंड तुम्ही सांभाळी जा.
हा हा
आता तिने केलंय शेण खाल्लंय तर आता पूर्णच करून द्या.
हा हा म्हणजे तो पोरा राहील पोर काढायला ना आमच्या का बोकडे आणून देत जाय, आम्ही आहे जोके द्यायला.
करमणूक तुम्हाला करमणूक.
हा तो पोरा त्याच्याकरता ठेवले तो.
असं म्हातार, पण तुम्ही काय करणार आहे?
हा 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 बरं ते नातवंड खेळायची
बस तर पाळणा हलवायचा. <laughs> मग काय.
समजून घ्या ना पप्पा, आता जे झालं ते जाऊ द्या ना आता.
हं?
हा
अहो तिचा चेहरा किती खुल्ला, किती चेहरा खुल्ला पाहिला का?
जाऊ द्या.
मग.
हा
ऐका आता पोरीचं आपण काय करणार, आपलीच पोरगी आहे, आपलेच दात आणि आपलंच ओठ, काय करणार?
हम्म.
आई आता काय म्हणतात दोघंही, मी अभी भी राजी तू क्या करेगा काजी.
तुम्ही
आई दोघं तयार तर आपल्याला आता
तुम्ही घेऊन जा पाय तर ती पूर्ण सकाळी पण येईल.
नसती झाली ना परवडली असती मला,
नाही झाली ते बरं झालं.
मग
पण तुला लय आग होती, वाव द्या वाव द्या, मी नाही
त्यांचा जोड त्यांचा जोडा
बस बस का काही पण बोलतात का?
भरत होतो. हा मग या
त्यांचा
हे असं आहे.
या असं पाहायला का?
म- माझा एकटीचाच दोष आहे हा?
त्यांचा जोडा लावून गेला.
जाऊ द्या ना, तुम्ही हाऊस केली त्याच्यामुळे माझी हाऊस झाली ना.
<laughs>
तुमच्या उपकार आहे.
खांद्या वाटू नको, तो याच्यात त्रास आहे.
बरं बरं, मी हिच्या कांद्या वाटत ना आता.
ही पण
बरं मी काय तो
तिच्या तिच्या
बाजूला वाईट
अय पुरी जाय.
आता ना लगीन लागल्यावरच आम्ही तयार आहे ना आता.
हा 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 फक्त तुम्ही भेटायला आम्हाला नाही म्हणू नका.
हा, मग आता लगीन लागल्यावर जरा लांब लांब राहायचं.
अय समा तिला म्हणा रवा बिवा बनव म्हणा, आपण सगळे जेवाय जाऊ.
हा चालेल, जेवायची सोय झाली आता आपल्यातली.
वय रवा बन
सुन आले तुम्हाला आता.
खांबा नको जायला.
हा
तिकडे जाळ करे तो खांब्याचा.
आता गोडीपाना करून घ्यायचा,
आता एवढा मोठा खांबा घेतला ना तो. हा
मग काय आता.
आता आपला गोडीपाना करून घ्यायचा, आता वाद सोडून द्यायचा.
हा जाऊ तुम्ही, ते टेन्शन नका घेऊ.
झालं मनासारखं.
Thank you पप्पा, तुम्ही राजी झाले त्याबद्दल thank you आई.
हा हा तुम्हाला आता नवरदेव पाहिजे चिंता नाही, पैसे वाचतील ना गावात.
हा.
फक्त आता नीट राहा.
अरे पण तुम्ही अशा कॉप्या काप्यात
हो.
हा बरं, उद्यापासून घरी असेल आता.
लपसतो, घरी यायचं, घरी बसायचं, बोलायचं. हा का असं कॉप्या काप्यात लोक काय म्हणतील आम्हाला?
तुम्ही मळ्यात गेला का मला? बरं हा त्यांच्या घरी जातील.
आता उद्या म्हणून डायरेक्ट त्यांच्या घरी लग्न वस्तू
काय आला?
हा
घर जावाय म्हणून.
आता मी काय म्हणते, लवकर मुहूर्त पाहून आणि एकदाच उरकून टाकू. आता हे असं झालेलं आहे ना, तर जास्त दिवस वेळ घालण्यात उपयोग नाहीये.
बरं चला.
हा, लोक उगाचच गावामध्ये चर्चा करतात.
अय समा तुझ्या सासरा आणतो मी हॉटेलवर नेऊन.
हा, लवकर उरकून टाकू.
हा हा हो मी
चला ये बा, चला.
उसळ हा उसळ खाऊन आलो आम्ही.
यायच्या मला चक्कर मारून येतो इकडून.